कोल्हापूरच्या राजकारणाचा आखाडा महाराष्ट्रासह देशभरात चांगलाच गाजलेला आहे. त्यातही कोल्हापूर दक्षिणचा मतदारसंघ म्हटलं तर महाडिक विरुद्ध पाटील या दोन मातब्बर घराण्यांच्या राजकीय कुस्तीबाबत सर्वच उत्सुक असतात. कोणतीही निवडणूक लागली की समजून घ्यायचं पाटील आणि महाडिक यांच्यात कुस्ती रंगणारच. आता विधानसभा निवडणूक लागणार आहे आणि या निमित्तानं पाटलांच्या गटातले आणि महाडिक यांच्या गटातले पैलवान तयार झाले. त्याच पार्श्वभूमीवर आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. कोल्हापूरच्या राजकारणात महादेव आप्पा महाडिकांचा कायमच दबदबा राहिलाय आणि दोन हजार चार विधानसभेत महादेव आप्पांनीच पहिल्यांदा सतेज उर्फ बंटी पाटलांना अपक्ष म्हणून निवडून आणलं होतं. मात्र दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत महादेव आप्पांचा पुतण्या म्हणजेच धनंजय उर्फ मुन्ना महाडिकांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आणि तिथून महाडिक विरुद्ध पाटील संघर्षाला सुरुवात झाली. त्यावेळी एकीकडे महादेव आप्पा आणि dhananjay mahadik होते, तर विरोधात satej patil. त्यावेळी विलासराव देशमुखांचा हात डोक्यावर असल्यामुळे सतेज पाटलांनी महाडिकांना आसमान दाखवलं होतं. पुढे दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत मात्र दोन्ही घराणे वैर विसरून पुन्हा एकत्र आले. त्यावेळी राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभा असलेल्या धनंजय महाडिकांच्या प्रचारात बंटी पाटीलांनी मोठी भूमिका बजावत त्यांना विजयी केलं. मात्र अगदी काही दिवसातच राष्ट्रवादी आणि काँग्रेसची आघाडी तुटल्यामुळे कोल्हापूर दक्षिणमध्ये सतेज पाटलांच्या विरोधात अमल महाडिकांना मैदानात उतरवण्यात आलं आणि त्यावेळी खासदार असलेल्या धनंजय महाडिकांनी भावासाठी पूर्ण ताकद पणाला लावत सतेज पाटलांचा पराभव घडवून आणला. यामुळे नाराज सतेज पाटलांनी आघाडी धर्माच्या विरोधात जाऊन दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेत धनंजय महाडिकांविरोधात प्रचार करत त्यांचा पराभव केला. त्यानंतर विधानसभेच्या तोंडावर महाडिक भाजपमध्ये गेल्यामुळे कोल्हापूर दक्षिणची जागा काँग्रेसला सुटली आणि इथून सतेज पाटलांनी आपले पुतणे ऋतुराज यांना अमल महाडिकांविरोधात मैदानात उतरवलं आणि महाडिकांच्या राजकारणाला घाला घालत ऋतुराज यांना बेचाळीस हजार मतांनी विजयी केलं. आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीचं गणित पाहिलं तर कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून ऋतुराज पाटील यांच्या विरोधात माजी खासदार धनंजय महाडिकांचे पुत्र कृष्णराज महाडिक हे निवडणुकीच्या मैदानात असणार अशी चर्चा कोल्हापूरच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. कृष्णराज महाडिकांबद्दल बोलायचं झालं तर ते एक सोशल मीडिया स्टार असून तरुणांमध्ये त्यांची मोठी क्रेज आहे. कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यभरात ते चांगले प्रसिद्ध आहेत. त्याचप्रमाणे मतदारसंघात देखील त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. त्यामुळे ह्या विधानसभेत त्यांची एंट्री होणार असं बोललं जात आहे. तर दुसरीकडे म्हणजेच ऋतुराज पाटलांच्या पाठीमागं चुलते सतेज पाटलांची सतेज यंत्रणा खंबीरपणे उभी आहे. सतेज पाटलांना कोल्हापूरच्या राजकारणाची खडानखडा माहिती असलेला नेता म्हणून ओळख आहे. त्याचबरोबर दांडगा जनसंपर्क ही त्यांच्या राजकारणाची जमेची बाजू म्हटली जाते. शिवाय नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सतेज पाटलांनी काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज छत्रपतींच्या विजयात मोठा हातभार लावला होता.
तसंच जे संस्थात्मक राजकारण कोल्हापुरात चालतं त्यातही satej patil उजवे ठरतात. म्हणजेच राजाराम सहकारी साखर कारखाना सोडला तर कोल्हापुरातल्या बहुतांश संस्था या सतेज पाटलांकडे आहेत. शिवाय ज्या गोकुळ दूध महासंघाचं कोल्हापुरातल्या राजकारणात महत्व आहे त्याचे संचालक डॉक्टर चेतन नरकेंसोबत सतेज पाटलांनी आघाडी तयार केली आहे. या आघाडीत दिवंगत आमदार पी एन पाटील यांचे पुत्र राहुल पाटील हे देखील आहे. आता ही आघाडी कोल्हापुरातल्या स्थानिक पातळीवर मोठी मजबूत मानली जाते. आता सर्व गोष्टींचा जर विचार कुठेतरी केला तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं satej patil हे महाडिकांवर भारी पडताना दिसतात. मात्र तरी महाडिक देखील कमी नाहीये. त्यामुळे ह्या दोन्ही घराण्यातली कुस्ती कोण जिंकणार हे तर येणाऱ्या काळातच कळेल. तोपर्यंत तुमची प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि आणखी कुठल्या मतदारसंघाचा आढावा पाहायला आवडेल हे देखील सांगा.